नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. नमस्कार मंडळी, गणपतीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. आज आपण जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थी आणि विनायकी चतुर्थी यामधील मुख्य फरक आणि उपवास कधी सोडतात. दर महिन्यात दोन चतुर्थी असतात. संकष्टी चतुर्थी ही येते प्रत्येक कृष्ण पक्षात, म्हणजे अमावास्येपूर्वी येणारी चतुर्थी. त्या दिवशी उपवास केला जातो आणि चंद्रदर्शन केल्यावरच गोड नैवेद्य अर्पण करून उपवास सोडतात. ही चतुर्थी संकटांपासून मुक्ती देणारी, म्हणूनच संकष्टी. विनायक चतुर्थी ही येते प्रत्येक शुक्ल पक्षात, म्हणजे पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी. या दिवशी काही लोक उपवास करतात, पण चंद्रदर्शनाची आवश्यकता नसते. सकाळीच पूजन करून नैवेद्य अर्पण केला जातो किंवा उदय तिथीनुसार विनायक चतुर्थीचा उपवास करावा आणि तो दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. दोन्ही चतुर्थ्या अत्यंत पवित्र, पण हेतू वेगळे. एक विघ्न दूर करणारी तर दुसरी शुभ कार्यास आरंभ देणारी आणि मंगलदायक मानली जाते. ओम गं गणपतये नमः अशा गणेशाच्या विविध मंत्रांचा जप करा. गणपती बाप्पा मोरया. चतुर्थी कोणतीही असो, भक्ती मात्र शुद्ध हवी. धन्यवाद.